भीमा नदीकाठच्यांना दिलासादायक बातमी समोर आली आहे. उजनी धरणामधून विसर्ग दणक्यात कमी करण्यात आला आहे. यामुळे पंढरपूरसह आजूबाजूच्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे. आज शुक्रवार 22 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधून सोडण्यात येणारा विसर्ग कमी करण्यात आला आहे. 6 वाजल्यापासून 80,000 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. दुपारी हा विसर्ग 1,10,000 क्युसेक इतका होता. या सायंकाळपर्यंत घट करण्यात आली आहे. सायंकाळच्या अपडेटनुसार उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 119 TMC इतका झाला आहे. तर उजनी धरण 103% भरलेलं आहे. सध्या उजनी धरणात 43,596 क्युसेकने आवक जमा होत आहे. म्हणजे उजनीत येणाऱ्या आवकमध्ये घट झाली आहे. यामुळे उजनीमधून सोडला जाणारा विसर्ग कमी करण्यात आलाय. उजनीतून सोडलेल्या विसर्गामुळे पंढरपूरला पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, पण आता विसर्ग कमी करण्यात आल्यानं पंढरपूरकरांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे.